मित्रांनो, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्या संकल्पनेतून फॉर्च्युनरचं मैदान घेण्यात आलं. त्यात नवीन चेहरे भेटलेत, ओळख घेऊया त्या चेहऱ्यांची. नवीन चेहरा आदत आदत आहे का चेहरा?
आदत आदत.
काय नाव आहे?
रॉकेट सूर्या. रॉकेट सूर्या.
कुठला आहे हा?
अहिल्यानगर.
बर,
हो.
किती महिन्यात आहे?
तो 20 महिन्याचा आहे.
20 महिन्याचा आहे.
हो.
पायरा कोणावर होता?
पहिला शूटर बरोबर.
शूटर.
हो.
बर, पहिल्यांदाच गुलाला राहिला?
नाही, पहिले गुलाल हाय आहेत.
नाही, पहिले आहेत गुलाल, पण मोठ्या मैदानात
मोठ्या मैदानात पहिल्यांदाच राहिला.
मोठ्या मैदानात, फॉर्च्युनरच्या मैदानात पहिला गुलाल.
बरोबर.
आदत, नाव सांगायचं.
रॉकेट सूर्या.
रॉकेट सूर्या. विक्रीचा काय निर्णय?
नाही.
आणखी तर नाही काही विचार, बघू भविष्यात.
हा, कुठलं गाव तुमचं?
अहिल्यानगर भिंगार.
भिंगार.
हो.
सर, ऑल the best फायनलसाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, अजून एक आदत चेहरा राहिलाय, गुलाल पात्र झालाय. सांगा ओळख.
फायर.
फायर. कुठला आहे हा फायर?
गोंदडी, रायनार गोंदडी, तालुका बाबुळगाव, जिल्हा यवतमाळ.
यवतमाळ. बर, किती महिन्याचा आहे हा?
हा आहे 27 महिन्याचा.
घरच्या गाईचा आहे का विकत आणलेला आहे?
विकत घेतलेला आहे.
विकत आणलेला आहे. बर, एवढ्या मोठ्या मैदानात पहिलाच गुलाल का ह्याच्या अगोदर गुलाल झालेत?
नाही, याच्या पहिले झाला आहे गुलाल.
बर, आज पायरा कोणाबरोबर होता?
हा, गोविंदा बरोबर.
कुणी केलेला पायरा?
पैरा कारण गोविंदा आणि हे एकाच गावचे आहे.
हा
तर नंतर सेकंड पॉईंटमध्ये घेतलेला आहे मी हा बैल.
हा
नंतर गोविंदा तिकडे मुंबईवाल्याने घेतला आहे.
हा.
तर नंतर आम्ही पळ पाहायला यायचा, नंतर हे झाले.
शंकरपटात दोन्ही बैल पळायचे.
हां,
जास्त वेळ घेत नाही, पुन्हा एकदा ओळख सांगा आणि वासराचं नाव.
फायर.
फायर. आणि कुठं गाव कोणतलं?
फायर.
कुठलं?
गोंदडी.
कुठं आलं सांगा ना पूर्ण पत्ता.
गोंदडी, रायनार गोंदडी, तालुका बाबुळगाव, जिल्हा यवतमाळ.
यवतमाळ. बघा, महाराष्ट्रभर ही शर्यत चाललेली आहे. ह्याच्या जोडीला पळाला होता गोविंदा. मित्रांनो, आदत बरोबरच एक नवीन चेहरा पळाला आणि आपण नवीन चेहऱ्याची नेहमी ओळख घेत असतो. नवीन चेहऱ्याची ओळख सांगा.
ह्यो लकी शेठ सासपडे यांची नवीन खरेदी आहे.
हा, 20 लाख.
20 लाख रुपयाला घेतलेला आहे शूटर. हो, 20 लाख रुपयाला घेतलं.
ह्याच्या अगोदर कुठं राहिलाय गुलाला?
ह्याच्या आधी दिलीप नाना हाणत होतं, बैल व्हायचं अडचणीतच होता.
हा,
एक 7-8 महिने गेला बैलाच्या अडचणीतच. बैल अडचणीत ना आत्ता बाहेर निघाला ना आम्हाला यश दिलं ह्या मैदानात.
एवढ्या मोठ्या मैदानात पहिलं यश.
हो, पहिल्याच मैदान यश.
बर, आता सगळ्यात महत्वाचं, बैल कुठं असतो हा?
हे व्यापूरमध्ये माझ्यापाशी, रोहित नांगरेपाशी,
बर, कुठं आलं पण गाव सांगा ना.
कडेगावपाशी व्यापूर म्हणून गाव आहे.
बर, आणि दाताला कसा आहे?
चौसा आहे.
चौसा आहे. मोठं यश, सगळ्यात मोठं यश.
मोठं, सगळ्यात मोठं यश. बास पारनं फेडलं आमचं, आम्ही पैसे दिल्यासारखं आम्हाला यश.
ड्रायव्हर कोण? चालेल, जास्त वेळ घेत नाही आता, त्याला फायनल पळायचे.
ड्रायव्हर सोन्या ड्रायव्हर कनेरखेडचा असतोय.
चालेल, ऑल the best तुम्हाला. अजून एक नवीन चेहरा, चेहऱ्याची ओळख सांगा.
रुद्रा.
कुठलाही रुद्रा?
रुद्रा पळसकेल, तारगाव.
तारगाव. घरच्या गायचा का विकत आणलाय?
विकत आणलाय.
बर, ह्याच्या अगोदर एवढ्या मोठ्या मैदानात राहिलेलं कधी?
गेल्या किकलीच्या मैदानात 3 नंबर केलता आणि शहापूरच्या मैदानात 2 नंबर केलता आणि त्याच्या अगोदर एक 4-5 गुलाल केलते लगातार.
पायरा कोणी केलेला?
पैरा आम्ही आपलं असंच केलेलं, आम्ही आपलं
दाताला किती आहे?
दुसरा
दुसरा आहे.
दुसरा दुसरा.
तुम्ही आहे सुट्टी मेकर?
हो.
महाराष्ट्रातील मोठे सुट्टी मेकर आहेत. बर, आता सगळ्यात महत्वाचं काय वैशिष्ट्य सांगाल या बैलाचं?
बैल दुई खाली आतून पोहतो, आज बाहेरून पळाला महत्वाचा.
बाहेरून पळाला आज पहिल्यांदा बाहेरनं पळाला.
हा हो, बाहेरून पळाला. एवढ्या मोठ्या मैदानात पहिल्यांदाच बाहेरून पळाला, सेमी काढला.
हा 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 चालेल. पुन्हा एकदा ह्याचं नाव सांगा आणि कुठं असतो बैल सांगा.
हा रुद्रा, ह्या बैलाचं नाव रुद्रा आहे आणि हा बैल तारगाव पप्पूशेठ कडे असतोय तारगावमध्ये. त्यांच्या तारगाव
कुठं आलं तारगाव ते सांगा ना.
आमच्या इथं नांदगाव आपलं.
नांदगाव
निसराळे हरपळवाडी.
तारगाव.
असं आहे.
तर ऑल the best. अजून एक आदत वासरू मोठ्या मैदानात गुलाला राहिलेला आहे, सांगा वासराचं नाव.
कराड आकाशनगर.
हा,
आकाशनगर कराड, राजू पाटील आकाशनगर.
त्यांचा लक्ष्मणराव. कुठली खरेदी आहे ही?
ह्यो खोंडा मी तिकडं खालतीकडं आणलेला, तो शिराळमध्ये आलता, शिराळमध्ये आपण घेतला.
हा, पायरा कोणावर होता?
हो, पैरा रायगावचा वजीर आहे पप्पू.
बर, रायगावचा वजीर. सकाळी मुलाखत घेतलेली.
हां,
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पहिलाच गुलाल आहे का का केले त्याच्यात?
नाही, ह्याच्या आधी 3-4 वेळा एक एक नंबर झाल्यात.
उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय?
दोन्ही खांदे आतून.
दोन्ही काढून आतून.
हो.
तर ऑल the best, तुम्हाला पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. अजून एक वासरू ह्या मैदानात उमटलेला आहे, नवीन चेहरा म्हणून सांगा चेहऱ्याची ओळख.
पप्पू शेठ अमरापूर आणि नाकोडावर अपशिंगे.
होय, कुठली खरेदी आहे याची?
हां, खरेदी झऱ्यातनं घेतलेला कोंडा.
हा ना, बर, कितीची खरेदी?
हां, खरेदी किती? 1 लाख रुपये.
पहिलाच गुलाल ना मोठा?
मोठा पहिलाच गोलाल, ह्याच्या आधी फायनल आहे त्या पहिला.
हा हा हा, बर, किती महिन्याचा आहे?
होय, आत्ता असेल एक 17-18 महिने झाले.
उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय?
दाता डावीनं भावाचा. होय, साई बरोबर आहे.
साई बरोबर आहे, अनुभवी बैल.
अनुभवी बैलांना महत्वाचं मालक पहिल्यांदा मैदानात बैलांना गिफ्ट दिली.
मी त्यांना पैज लावलेली की म्हणजे आज गुलाल घेणार, माझं आतलं मन प्रेडिक्ट करतं असं वाटत होतं.
हां, त्यांच्यासाठी मी गाडी आणली सीमेला. खरं तुम्हाला सांगतो, गाडी आणा बा.
हा, संतोष दादा तोडकर.
हां, गाडी आणा भाऊ होता, पण दादा म्हणायला नाही गाडी तूच आणायची.
हा
त्यांच्यासाठी सीमेला गाडी मीच आणली आणि गाडी बैलांनी ती करून दाखवला आज.
मित्रांनो, हा ते माघारी जात होते तर म्हणलं माझा गट फिलिंग आहे की राहील साई आणि याची गाडी, आणि राहिले.
होय, राहणार राहणार राहणार.
आणि आज पहिल्यांदा आलेत आणि एक चांगलं gift.
त्यासनी गिफ्ट दिलंय आज, बैलांनाच गिफ्ट दिलं.
Sir all the best फायनलसाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, एक नवीन चेहरा, चेहऱ्याची ओळख सांगा.
सर्जा पंढरी शेठ जगन शेठ फडके विगर पनवेल आणि
कितीची खरेदी?
ते बाहुलाच माहिती.
हा, बरं, बावड्याला माहिती आहे. पण नवीन चेहरा दुसरा आणि पळाला अर्थातच महाराष्ट्रातला लाडक्या बैला बरोबर. चेहऱ्याची ओळख सांगा, कुठलाही चेहरा?
चेहरा डायमंड लेंगऱ्याचा बैल आहे, म्हणजे शेंद्र्याचा असतोय तो.
दाताला कसं आहे?
दाताला आताशे चौसा झाला आहे. हा, मग दुसऱ्यातनं पुढे गेला आता.
बरं, नियोजन कोणाबरोबर होतं?
सॉरी, नाशिकचा खोंड आहे तो.
नाशिकचा.
हा, नाशिकचा खोंड होता.
आता पहिलाच गुलाल ना?
दिसतंय का बरोबर?
आपल्याकडं नाही झाला याच्या गुलाल घेतल्यानंतर.
मोठ्या मैदानात पहिलाच गुलाल.
मोठ्या मैदानात, मोठ्या मैदानाला म्हणायचं नाही तर मी याला बैलगाडी क्षेत्रातला कुंभमेळावा समजतो असं. आणि कुंभमेळामध्ये येऊन गाडी गुलाल राहणं 1200 गाडीमध्ये म्हणजे हे खूप मोठं बैलाचं श्रेय, मालकाचं श्रेय, सगळ्यांचं श्रेय म्हणायचं.
ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर प्रणव ड्रायव्हर शेंद्रे.
मग त्यांच्याच नजरेतून शोधला गेला हिरा.
हो, हा बैल खरं तर म्हणजे ड्रायव्हर किंवा आमच्याबरोबर ज्या आमची टीम आहे, सनी देशमुख किंवा बाकी माने, म्हणजे आहेत बरीच जण सर्वजण, किंवा महेश सुपने आणि काय रे? बापू, आम्ही ज्याला बापू म्हणतो तो बापूराव. तर ह्या सर्वांच्या नजरेतून हे बैल शोधलेला आणि खास करून छोटू दुरकरी यांच्या नजरेतून शोधलेला बैल हा.
सगळ्यात महत्वाचं पैरा कोणाचा केलेला ती सांगा, पैराविषयी सांगा.
पायरा चांगला आहे आपला निलेश शेटा विसापूरचं, त्यांच्यापाशी खोंड उतरला होता नाशिक येवल्याचा मोहित कापसे म्हणून मुलगा आहे, त्याचा खोंड दुसरा वादळ नावाचा खोंड आहे. सातवाडीत बी त्यानं ओपनच्या मैदानात गट काढला होता अंतरानं. तिथं खोंड पळताना बघितलं, म्हणलं आता हे खोंड आपल्या दुसऱ्या मैदानाला चालतंय, मग तिथंच आपण पायरा केला होता.
चालेल. दोन्ही वासरं बघू शकता, दोन्ही वासरं नवीन आहेत, नवीन चेहरे आहेत. आता फायनल सुटण्याच्या बघा, प्रत्यक्षात सर्वजण आहेत फायनल सुटण्याच्या असं प्रतीक्षा लागलेलं आहे की कोण घेणार फॉर्च्युनर. तर बघा हा सगळा माहोल आहे. तर मित्रांनो, हे मैदान झालं फॉर्च्युनरचं. त्यात प्रत्येक नंदीनं आपापल्या पद्धतीनं प्रयत्न केला आणि काय काहींना यश भेटलं, काय काहींना अपयश भेटलं. पण अपयशातून पुन्हा उभं राहायची प्रेरणा बैलगाडी क्षेत्र शिकवत असतं. ज्यांचा पराभव झाला त्यांचा दिवस उद्याचा येईल, पण जे गुलाल पात्र झालेत त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. कारण या स्पर्धेत महाराष्ट्राच्या बाहेरून अनेक बैलगाडी मालक त्यांची बैलं आले होते आणि प्रचंड मोठा जनसमुदाय या ठिकाणी लोटला होता. त्या ठिकाणी गुलाल पात्र होणं हे प्रत्येकाचं स्वप्न होतं. काही काहींचं स्वप्न पूर्ण झालं आहे, तर त्यांना शुभेच्छा पुढील मोठ्या स्वप्नासाठी, आणि ज्यांचा पराभव झाला आहे त्यांना पुढच्या प्रवासासाठी धन्यवाद.